नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत की 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क रद्द होणार आहे आणि मित्रांनो 2 तारखेपासून भारतातील जे मुख्य बाजारपेठ आहेत कांद्याच्या ते सुरू होणार आहेत आणि मित्रांनो त्याला बाजारभाव किती मिळेल आणि मित्रांनो किती रुपयाने सुधारणा होईल याविषयी मित्रांनो आपण माहिती घेणार आहोत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते वाढण्यासाठी आणखीन 3 मुद्दे असे आहेत की मित्रांनो त्यामुळे 100% बाजारभावामध्ये तेजी येणार आहे. पण या जर नियमाचा अवलंब केला शेतकऱ्यांनी तर त्यांना चांगला बाजारभाव मिळू शकतो. तर मित्रांनो आणखीन एक विषय आहे तो म्हणजे उन्हाळ कांद्याची लागवड परिस्थिती काय आहे याविषयी माहिती मित्रांनो आपण घेणार आहोत. आणि जो निर्यात कांदा आहे तो किती निर्यात होत आहे आणि त्याला बाजारभाव किती मिळतोय याविषयी मित्रांनो आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो चला सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो भारत सरकारने 22 मार्च दिवशी कांदा निर्यात शुल्क रद्दची बातमी सर्व शेतकऱ्यापर्यंत दिली. मित्रांनो हा निर्णय चांगला होता, उशिरा घेतला, पण आणखीन एक शेतकऱ्यांसाठी हा चुकीचा निर्णय ठरला. कारण मित्रांनो जर 22 तारखेला त्यांना निर्णय घ्यायचा होता तर त्या दिवशी त्यांनी निर्यात शुल्क रद्द करायला हवं होतं, पण तसं न करता सरकारने पुढील 7 ते 8 दिवसाचा गॅप दिला आणि 1 तारखेपासून निर्यात शुल्क रद्दचा निर्णय घेतला. पण मित्रांनो त्याच दिवशी 22 तारखेला जर निर्णय घेतला असता निर्यात शुल्क रद्द, तर मित्रांनो त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला असता आणखीनच. पण मित्रांनो भारताने ज्यावेळेस 22 तारखेला निर्णय घेतला निर्यात शुल्काचा रद्दचा, पण बाकीच्या जो देश आहेत पाकिस्तान, चीन, इजिप्त यासारख्या देशांनी मित्रांनो जो त्यांच्याकडला जो कांदा आहे आणखीनच स्वस्त केला आणि सर्व देशांना आणखीन पुरवठा वाढवला. पण मित्रांनो काही देश असे आहेत की भारतीय कांद्याशिवाय ते दुसरा कांदा घेत नाहीत. त्यामध्ये पाहिलं तर मित्रांनो आखाती देशामध्ये मलेशिया असेल, भूतान असेल, म्यानमार असेल, हे जे देश आहेत ते फक्त भारताचाच कांदा घेतात. मित्रांनो भारतीय कांद्याला हे देश जे आहेत ते चांगली पसंती देतात. पण मित्रांनो भारत सरकारने चुकीचा निर्णय घेतला तो म्हणजे उशिरा तारीख दिली, हा शेतकऱ्यांसाठी थोडा अडचणीचा विषय ठरला. पण मित्रांनो असो, हा विषय नक्की सुधारू शकतो. पण मित्रांनो आता पुढचा विषय तो म्हणजे 2 एप्रिलपासून कांदा बाजारभाव कसे राहतील. मित्रांनो 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क रद्द होणार आहे, कांदा निर्यात होणार आहे. मित्रांनो त्यासाठी निर्यात होत असताना जो बाजारभाव मिळेल तो म्हणजे मित्रांनो, बांगलादेश येथून आपला जो कांदा निर्यात होतो त्याला टीकेमधून रुपये टीकेमधून निर्यात होतो. तर मित्रांनो, निर्यात शुल्क असताना त्याला बाजारभाव जो आहे तो 40-39 रुपये एवढा बाजारभाव मिळत होता भारतीय कांद्याला. पण त्यानंतर निर्यात शुल्क जो रद्दचा निर्णय झाला त्यामुळे कांदा निर्यात झाला नाही. पण मित्रांनो, 2 एप्रिलपासून आपला भारतीय बाजार जे आहे ते सुरू होतील आणि कांदा निर्यात होईल. निर्यात शुल्क हटल्यामुळे कांदा जास्त निर्यातीसाठी जाईल आणि मित्रांनो आवक ही वाढू शकते, कारण शेतकऱ्यांनी भरपूर स्टॉक केला आहे. तो पाहूयात मित्रांनो तोही विषय. पण सध्या निर्यातीचा विषय आहे तो म्हणजे निर्यातला जर बाजारभाव 40-39 रुपये जर मिळाला, कारण मित्रांनो तो बाजारभाव निर्यात शुल्क असताना तेवढा बाजारभाव मिळत होता, त्यामुळे निर्यात शुल्क रद्द झाल्यामुळे एवढा बाजारभाव मिळू शकतो. तर कारण मागणी आहे, मागणी असतानाही अगोदर एवढा बाजारभाव मिळत होता. आता निर्यात शुल्क रद्द झाल्यामुळे व्यापारी थोडा आणखीन पुढे सरसावले आणि थोडा कमी जास्त बाजारभाव होऊ शकतो निर्यातीसाठी. आणि जर बाजारभाव तिथे जर वाढले आणि निर्यात जर वाढली तर मित्रांनो नक्कीच महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतातच बाजारभाव 3000 रुपये होऊ शकतात. कारण मित्रांनो आणखीन एक कारण म्हणजे बाजारामध्ये सध्या आवक कमी झालेली आहे. एक आठवडा जसे सोमवार ते काल शनिवारपर्यंत जर पाहिले तर निम्मी आवक झालेली आहे मित्रांनो मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये. बेंगलोर येथे पाहिलं तर 59-60 हजार गोण्या आवक राहायची. सोलापूर येथेही मित्रांनो 275-300 गाडी आवक राहायची, ती 150वरती आली, निम्मी झालेली आहे. नाशिक येथेही मित्रांनो आवक 400-450 गाडी आवक राहायची, तीही निम्म्याहून आलेली आहे. उन्हाळ कांद्याची, लाल कांद्याची पाहिले तर. आणि अहिल्यानगर येथेही आवक कमी आहे. दिल्ली आझादपूरही येथेही मित्रांनो आवक कमी आहे, कारण निर्यात शुल्क रद्द झाल्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा जो आहे तो बाजारामध्ये न्यायचा स्टॉप केलेला आहे आणि काही शेतकऱ्यांनी घेऊन गेला बाजारामध्ये, कारण त्यांच्या कांद्याची शक्यता बाजारात मिळण्याची शक्यता चांगली होती, त्यामुळे त्यांनी कांदा विकला. आणि मित्रांनो आणखीन एक मुख्य कारण आहे बाजारभाव वाढण्याचे, ते म्हणजे मित्रांनो डिसेंबर जानेवारीमध्ये जे कांदा लागवड झाली होती त्याच्यावरती मित्रांनो थंडी कमी होती आणि रोगाचा प्रादुर्भाव म्हणजे करप्या, थ्रिप्स आणि मावाचा प्रादुर्भाव असल्यामुळे म्हणावी फुगवण क्षमता झाली नाही, त्यामुळे उत्पादनामध्ये घट आहे आणि आवक ही कमी राहणार आहे.
नमस्कार मित्रांनो, पाहूयात मित्रांनो दैनिक बाबा यांच्या मार्केट लाईव्ह बाजारभाव. मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात गोल्टी बाजार आहे.
आणि मित्रांनो आता लाल कांदा जो आहे तो संपत आलेला आहे.
बाजार गोल्टी मार्केट आहे. मित्रांनो, आज आवक खूपच कमी आहे, म्हणजे 130 गाडी आवक आहे.
5 ते 10% कांदाही शिल्लक राहिलेला नाही, जो येतो त्याचा पत्ती जे आहे ते निघून गेलेले आहे.
आणि मित्रांनो, आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये काय बदल आहे पाहूयात.
त्यामुळे जो रब्बीतला जो कांदा होता तोही संपत आलेला आहे मित्रांनो.
मित्रांनो, आज मंगळवार आहे, बाजार आहे पाहूयात 1500.
आणि आता जो उन्हाळ कांदा येत आहे त्याची क्वालिटी चांगली आहे, फुगवण क्षमता चांगली आहे, पण मित्रांनो मर रोग असल्यामुळे त्याच्यामध्ये उत्पादन कमी आहे आणि करप्या आणि थ्रिप्स असल्यामुळे मित्रांनो कांदा ही म्हणावा मोठा फुगवण क्षमता नाही, त्यामुळे आवक ही कमीच राहणार आहे.
मित्रांनो, आपण बाजार तुरीचा बाजारभाव पाहत
आणि मित्रांनो, आता पुढचा विषय म्हणजे जे आता लागवड केलेल्या कांद्याची परिस्थिती काय आहे, जे फेब्रुवारी मार्चमध्ये लागवड केलेल्या कांद्याची. तर मित्रांनो, कांदा उशिरा लागवड आणि थंडी गायब आहे, थंडीचा विषय नाही. आता उन्हाळाचे दिवस सुरू झाले आहेत आणि ऊन वाढलेलं आहे, 41-42 एवढं टेम्परेचर झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो त्याची पात जी आहे ती म्हणावीशी वाढलेली नाही. आणि आता जर परिस्थिती पाहिली, ह्या आठवड्यामध्ये आभाळाचं वातावरण आहे, त्यामुळे त्याच्यावरती करप्या पडलेला आहे, थ्रिप्स पडलेला आहे. त्यामुळे कांद्याची जी पात जी आहे ती करपलेली दिसत आहे. त्यामुळे मित्रांनो कांद्याची वाढ ही झालेली नाही आणि पातीही जागेवर थांबलेली आहे. शेतकरी सध्या फवारणी करत आहेत, बुरशीनाशक कीटकनाशक असेल याची फवारणी करत आहेत, पण कांदा काही सुधारण्याच्या तयारीत नाही आहे. त्यामुळे येणारा जो पुढील हंगाम असेल एप्रिलच्या नंतर, त्यामुळे कांदा कमी येणार आहे. त्यामुळे मित्रांनो बाजारामध्ये सुधारणा येणार आहे, उत्पादन घट. आणि आणखीन एक विषय म्हणजे मित्रांनो, आता ऊन वाढलेलं आहे, काही शेतकऱ्यांचे बोरचे पाणी कमी होत आहे, विहिरीचे पाणी कमी होत आहे. त्यामुळे त्यांना मित्रांनो काही शेतकऱ्यांच्या माहितीनुसार पाणी कमी आहे, त्यामुळे 2-2 3-3 एकराचे प्लॉट जे आहेत ते शेतकरी सोडून देत आहेत. नाशिक विभागात जर पाहिले किंवा अहिल्यानगर, सोलापूर येथेही मित्रांनो पाहिलं तर काही शेतकऱ्यांनी प्लॉट सोडून दिलेत, कारण पाण्याची कमतरता आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. खर्च तर भरपूर आहे, एकरी पाहिलं तर 80-90 हजार रुपये खर्च येतोय आणि पुन्हा पाण्याची कमतरता, त्यामुळे शेतकरी प्लॉट असे सोडून देत आहेत पाहायला मिळते मित्रांनो. त्यामुळे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतोय मित्रांनो. असं जर पाहिलं तर ह्या जर गणित जर खरं ठरले तर मित्रांनो नक्की बाजारामध्ये सुधारणा होणार आहे. 3000 रुपये काय त्याच्या पुढेही मित्रांनो मार्केट जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण याच्या अगोदर एक माहिती दिली होती, निर्यात शुल्क रद्द होण्याच्या अगोदर 10 दिवस एक व्हिडिओ बनवला होता की सांगितलं होतं की निर्यात शुल्क रद्द होणार आहे. काही शेतकऱ्यांनी मित्रांनो वेगवेगळ्या भाषेमध्ये शब्द वापरून कमेंट केल्या, पण मित्रांनो त्यांचेही स्वागत आणि ज्यांनी कमेंट नाही केली त्यांनाही स्वागत आणि ज्यांना चांगली माहिती वाटली त्यांचेही स्वागत, त्यांचे आभार. मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी माहितीपूर्ण अशी माहिती पोहोचण्यासाठी, बाजारभाव पोहोचण्यासाठी व्हिडिओच्या रूपातून आपण पोहोचवण्याचं काम करतो. तर मित्रांनो, तुम्हालाही तर ही माहिती कशी वाटली, अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो खूप खूप धन्यवाद.